Be ready, start. बँकांच्या वाढीबरोबर कर्मचाऱ्यांची वाढ झाली असती तरी त्यांची कार्यक्षमता वाढली असे म्हणता येणार नाही. त्यामुळे कारभारात अकार्यक्षमतेचा शिरकाव झाल्याचे दिसून येते. बँक कर्मचारी आणि बँक अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटना आढळतात. त्यांच्यात सहकार्याचा कित्येकदा अभाव आढळतो. बँक कर्मचारी त्यांच्या वारंवार होणाऱ्या बदल्यामुळे नाराज असतात. अध्यक्ष आणि कार्यकारी संचालकांच्या नेमणुका अतिअल्प काळासाठी म्हणजे वर्ष दोन वर्ष किंवा काही महिन्यांसाठी होत असल्याचे आढळून येते. काही महिन्यांसाठी नेमले गेलेले अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने प्रभावी कसे राहतील? त्याशिवाय बँकेच्या ज्येष्ठ कार्यकारी अधिकाऱ्याची पदेही बऱ्याच काळपर्यंत न भरल्यामुळे बँक कारभारात अनिश्चिततेचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले असण्याची आणि प्रशासन निष्प्रभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा जागा त्वरित भरल्या जाणे आवश्यकच असते. परिच्छेद संचालक मंडळाच्या घटनेबाबतही असेच काहीतरी ऐकायला मिळते. ज्यांचा बँक व्यवसायाशी सुतराम संबंध नाही अशांची संचालक मंडळावर नियुक्ती होत असल्याचे सांगण्यात येते. हे सदस्य अर्थातच आपल्या राजकीय प्रभावाने बँकेच्या कारभारात ढवळाढवळ करतात. सरकारी हस्तक्षेप हा तर या व्यवसायाची कायमची डोकेदुखी असल्याचे समजते. बँक प्रमुखांना जबाबदार धरावयाचे असेल तर त्यांना बँक कारभारात निर्णय स्वातंत्र्य दिलेच पाहिजे. परिच्छेद बँकांच्या भारतीय बँकांचा विकास राष्ट्रीयीकरणानंतर खूपच झपाट्याने झालेला आहे. हा विकास सध्याच्या बँक संघटनेला पेलेनासा झाला की काय अशी शंका व्यक्त करण्यात येते. बँकांमध्ये अधिकाऱ्यांची तर उतरंडच तयार झाली आहे. त्यामुळे रिपोर्टिंग पद्धतीतही दोष निर्माण झाले असावेत. कारभारातील चुका शोधून काढणे किंवा गैरप्रकार व गैरव्यवहार उघडकीस आणणे अतिशय कंटाळवाणे आणि वेळखाऊ होत असावे. या सर्वांचा परिणाम म्हणूनच की काय नियंत्रण यंत्रणा प्रभावी राहिली नसावी.
ज्या बँकांच्या विदेशात शाखा आहेत त्या विदेशातील शाखा नफ्यात चालतात, पण देशातील त्या बँका मात्र नफ्यात नसतात. तशातच बँकांतील अफरातफरीच्या अधूनमधून होत असलेल्या प्रकरणांमुळे बँकिंग उद्योगाबाबतच्या विश्वसनीयतेला व कारभारालाच धोका निर्माण होत आहे. त्या सर्व परिस्थितीचा विचार होणे आवश्यक आहे. परिच्छेद व्यवस्थापनदृष्ट्या बँकांचे सुयोग्य आकार काय असावा ते तज्ज्ञांनी ठरवण्याची वेळ आलेली आहे. काही नामवंत तज्ज्ञांच्या मते थोड्या बँका व त्यांच्या देशभर विखुरलेल्या हजारो शाखा व उपशाखा असल्यामुळे नियंत्रण प्रभावी राहत नाही. स्टॉप.